shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील आयुर्वेद कॉलेज ते अमरधाम रोडवर रिमांड होम समोर हातात तलवार घेऊन मोठमोठ्याने आरडाओरडा करीत दहशत निर्माण करणाऱ्या तरुणाला शहर विभागाचे पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांच्या पथकाने शुक्रवारी रात्री पकडले. रवींद्र गोलसिंग टाक असे पकडलेल्या आरोपीचे नाव आहे. त्याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आलाय. दोन हजार रुपयासाठी बदनामी करीत असल्याच्या रागातून एकावर चाकूचा हल्ला करण्यात आला. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अमित चंद्रकांत शिंदे, मावशी लता, सविता काळे, बहीण अनुजा अशी आरोपीची नावे आहेत. याबाबत राजश्री जगन्नाथ गर्जे यांनी फिर्याद दिली आहे. हॉटेल साहित्य खरेदीच्या बहाण्याने मित्राला मोटार कारमध्ये नगरला आणले. एम I D C दूध डेअरी चौकातून पुढे शेंडी बायपास रस्त्यावर निर्जन ठिकाणी पिस्तुलातून गोळ्या झाडून खून केला. त्याचा मृतदेह सांगली जिल्ह्यातील वारणा नदीकाठी टाकला. मृताच्या मृताच्या टी शर्टवर गावाचे नाव असल्याने घटनेचा उलगडा झाला. या प्रकरणी M I D C police ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला असून एकाला पोलिसांनी अटक केलंय. भुतकरवाडी परिसरात कळमकर निवास येथे राहणारे आसाराम तात्या रासकर यांनी वीज मीटरमध्ये छेडछाड करून वीज बिल कमी येण्याची व्यवस्था केली. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर त्यांना सहाशे तीस युनिटचे एकोणनव्वद हजार सहाशे वीस रुपये भरण्याचा आदेश केला. त्यांनी रक्कम न भरल्याने तोफखाना पोलीस ठाण्यात वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. नगर बाजार समितीच्या भाजी बाजारात भाजी घेऊन येणाऱ्या शेतकऱ्याचे बंद वजन काट्यामुळे वाहन उलटले. या शेतकऱ्याला दुखापत झाली आहे. या बंद वजन काट्यामुळे अनेक अपघात होत असून अनेक जण जखमी झाले आहेत. बंद पडलेला काटा काढून टाकावा अशी मागणी जखमी झालेले शेतकरी योगेश तोडकर यांनी बाजार समिती व पोलीस प्रशासनाकडे केली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.